पंढरपुरामधील आषाढी वारीनिमित्त महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या पंढरीच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होत असतात. याच पार्श्वभूमीवर लाल परी आता सज्ज झालेली दिसून येत आहे. वारकऱ्यांच्या सेवेसाठी चार हजार आठशे एस टी गाड्यांची व्यवस्था केली आहे. एक जुलैपासून पंढरपूरकडे एस टी महामंडळाच्या वतीने गाड्या सोडण्यात येणार आहेत. पंचवीस जुलैपर्यंत गाड्या सुरू राहणार असून राज्यातील एकूण तीस विभागातून या गाड्या सोडण्यात येणार आहेत. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा आठशे एस टी बसेस जादा सोडण्यात येणार आहेत. आषाढी वारीच्या निमित्ताने विठ्ठलाच्या दर्शनासाठी दरवर्षी पंधरा ते सोळा लाख भाविक पंढरीत दाखल होत असतात. विठुनामाचा गजर करत दाखल झालेल्या भाविकांच्या परतीच्या प्रवासाच्या सोयीसाठी एस टी महामंडळाने राज्यभरातून चार हजार आठशे एस टी गाड्यांची व्यवस्था केली आहे. या गाड्या एकूण चार हजार नऊशे फेऱ्या करणार आहेत. दरम्यान सवलतीच्या तिकीट दरामुळे महिला वारकऱ्यांची वाढती संख्या लक्षात घेऊन यंदा आठशे गाड्या जास्त सोडण्यात येणार आहेत.